अकोले रेशन घोटाळ्यात चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार समोर येत आहे. करून गेला दाढीवाला धरला मिशीवाला अशी स्थिती सध्या अकोले तालुक्यात दिसून येते. मोठ्या माशांना सोडून लहान माशाला गाळाला लावण्याचा प्रकार अकोले तहसीलदार कार्यालयाकडून झाल्याचा प्रकार समोर येत आहे. पंटर कारवाई करत हा रेशन घोटाळा झाकण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता हा गुन्हा वाहतूक पुरवठादार व गोदामपाल यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचे असताना जाणीवपूर्वक शासकीय अधिकारी व पुरवठादार यांना वाचवण्यासाठीच हा प्रकार झाला आहे. ज्या गोदामपालाने गाडीला शासकीय नियमानुसार असणारी जीपीएस यंत्रणा तपासात कारवाई करणे अपेक्षित असते, मात्र कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता गाडी अकोले सोसायटी येथे खाली करण्यात आली. यापूर्वीही असाच एक घोटाळा झाला होता. संदीप शेणकर यांना अटक त्यावेळी झाली होती. संदीप शेणकर हे वाहतूक पुरवठादार असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन अटक होऊन कारवाई झाली होती. मात्र या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असूनही तालुकाभर झालेल्या नव्हे तर राज्यात गाजणारा घोटाळा आहे. गाडी चालक व सेल्समन यांच्यावर गुन्हा दाखल करून मोठ्या धनदांडग्यांना वाचवण्याचा प्रयत्न शासनाकडून सुरू आहे. गोदामपाल व वाहतूक ठेकेदार हा दोषी असताना कर्मचारी असलेल्या भरत सोळेकर व वाहन चालक यांच्यावर गुन्हा दाखल करून वांग्याचे तेल वड्यावर काढण्याचा हा प्रकार सुरू आहे. यामुळे शासनाच्या संगनमतानेच हा गुन्हा दाखल झाल्याचा प्रकार समोर येतोय. गोरगरिबांच्या ताटातील अन्नाचा घोटाळा करून नामनिराळे राहणाऱ्या या अधिकारी वर्ग यांच्यावर कोणाचाही अंकुश नसल्याचं चित्र अकोले तालुक्यात दिसून येत आहे. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.